नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आपण टिफिनसाठी मस्त अशी झटपट होणारी आणि तेवढीच टेस्टी आणि कमी साहित्यात बनणारी अशी आपण आज रेसिपी बघणार आहोत. कसं सकाळच्या घाईमध्ये आपल्याला टिफिनसाठी भाज्या बनवायच्या असतात ना, तर त्या झटपट झाल्या पाहिजे, तर त्याच्यासाठी ही रेसिपी आहे. तर इथे बघा मी तेल टाकून घेतलेलं आहे, जिरं टाकून घेतलं आहे. जिरं मस्त असं तडतडून द्यायचं, म्हणजे तेलामध्ये व्यवस्थित. तेल नेहमी कडकडीत गरम, कोणती पण आपण जेव्हा फोडणी देतो ना तर तेव्हा तेल नेहमी कडकडीत गरम करून घ्यायचं. आता तेल माझं कडकडीत गरम झालेलं आहे. त्यानंतर मी टाकलेलं आहे जिरं टाकून घेतलेलं आहे. एक साईडला मी कोबी घेतलेला आहे. कोबी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे आणि कोबीचा कसा वास येतो ना, त्याच्यामुळे मी मीठ टाकून 4 ते 5 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे कोबी. कोबी हा मीठ टाकून धुवायचा, म्हणजे त्याचा जो उग्र वास आहे ना तो येत नाही. कोबी खाण्यासाठी म्हणजे खूप झटपट होते आणि मस्त अशी कोबीची भाजी टिफिनसाठी तयार होते. मुलांना पण प्रचंड आवडेल आणि आपण पॅटीसमध्ये जी भाजी खातो ना त्या टेस्टप्रमाणे ही भाजी होते. तर इथे बघा कोबी टाकून घेतलेला आहे. आपल्याला पहिला तेलावर जिऱ्यावर मस्त असा परतून घ्यायचा, कारण कसा त्याचा उग्र वास आहे ना तो निघून जातो. आणि त्याच्यामध्ये मी बटाटा टाकलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये चण्याची डाळ टाकू शकता, मुगाची डाळ टाकू शकता, छान लागते डाळींनी पण त्याचा उग्र वास जातो. आणि मी ते बटाटा टाकून घेतलेला आहे. बघा इथे मस्त असा बारीक चिरून घेतले आहेत बटाटे. कोबीमध्ये डाळ किंवा बटाटा असा काहीतरी त्याच्या जोडीला ठेवायचा, म्हणजे त्याचा वास येत नाही, उग्र वास येत नाही. आणि आपण मिठाने तर स्वच्छ असा धुवून घेतलेला आहेच. मैत्रिणी, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्की मला कॉमेंट करून सांगत जा. आणि गेल्या आठवड्यात माझे एकही व्हिडिओ गेलेला नाही, तर त्याबद्दल मैत्रिणींनो खरंच सॉरी, मी एक पण व्हिडिओ नाही टाकलेला रेसिपींचा. तर परत एकदा मी सॉरी बोलते. तर आता नक्की मी दररोज रेसिपी टाकणार आहे. तर इथे बघा मी कोबी आणि बटाटा असा परतून घेते तेलामध्ये व्यवस्थित, त्याचं पाणी सुकेपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आणि ही रेसिपी झटपट होणारी आहे आणि कशी वाटली नक्की मला एक कॉमेंट करून सांगा मैत्रिणींनो. आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. तर इथे बघा मी आपला जो घरगुती मसाला आहे ना, याच्यामध्ये कसं आमचा जो सगळा गरम मसाला, धने जिरे सगळं याच्यामध्ये टाकलेलं आहे, तो मसाला मी टाकून घेते. या मसाल्याने खूप छान अशी भाज्यांना टेस्ट येते, खूप छान लागतात भाज्या. तर आता इथे मी मसाला टाकून घेतलेला आहे, थोडी तिखट बनवलेली आहे. तर 1.5 चमचा जवळजवळ मी मसाला टाकून घेतलेला आहे. आता मसाला टाकून घेतल्यानंतर मी परत एकदा परतून घेत आहे. तर ही भाजी एकदम वाफेवरच होते झटपट. बटाटे पण आपण कसं बारीक चिरून टाकलेले, त्याच्यामुळे बटाटे पण लगेच शिजल्या जातात. आणि कोबी पण एकदम मस्त असा बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे वाफेवर आपल्याला झाकण वगैरे नाही ठेवायचं, फक्त आपल्याला वाफेवर ही भाजी शिजून घ्यायची आहे.
तर इथे बघा, मी आपला जो घरगुती मसाला आहे तो काढून घेतलेला आहे, आता म्हणजे टाकून घेतलेला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. आता परत मी हळद टाकून घेतलेली आहे. वरून सगळं टाकलं आहे, कारण कसं तेलामध्ये टाकलं ना तर मसाला आपला जळला जाणार, हळद पण जळल्या जाणार. त्याच्या कांदा टोमॅटो टाकले तर तेलामध्ये मसाला टाकला तर काही हरकत नाही, पण जेव्हा आपण डायरेक्ट तेलामध्ये टाकतो ना तर आपला मसाला हा जळला जातो आणि आपल्या भाजीची टेस्ट वेगळी लागते. त्याच्यामुळे अशा भाज्या बनवल्या ना तर वरून हळद आणि मसाला वरून टाकायचा. म्हणजे आपण ज्या भाज्यांना कांदा टोमॅटो वगैरे वापरत नाही ना तर त्याच्यामध्ये नंतर मसाला टाकायचा, म्हणजे मसाला आपला जळला जात नाही. तर इथे मी मसाला आणि हळद टाकून घेतलेली आणि परत एकदा मी परतून घेत आहे. तर इथे बघा परतून झाली माझी. आणि आपल्याला शिजल्यानंतर शेवटी मस्त अशी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आहे. म्हणजे ही भाजी ना मैत्रिणी, आपण जे पॅटीस खातो ना बाहेर त्याच्यामध्ये असते ना ती भाजी, तशी टेस्ट लागते या भाजीची. तर नक्की एकदा तुम्ही ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली मला नक्की कॉमेंट करून सांगा. आहे की नाही झटपट होते आणि तेवढी छान मस्त दिसायला पण छान दिसते, म्हणजे लगेच खावीशी वाटतात. आणि समजा जे न खाणारे असतील ना मैत्रिणी ते पण खाणार. तर कसा वाटला video like share subscribe, bye.